मकर संक्रांतीच्या सणाला जसे हळदी कुंकवाला महत्त्व आहे तसेच सुगड पूजन किंवा खणपूजनाला देखील महत्त्व आहे. सुगड पूजन म्हणजे काय, तर या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिके घेतली जातात ती सर्व या मातीच्या खणामध्ये किंवा बोळक्यामध्ये घालून त्यांची पूजा केली जाते, यालाच सुगड पूजन म्हणतात. काही ठिकाणी याला बोळकी, खण किंवा काही ठिकाणी लोटकी किंवा सुगड असे देखील म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने सुगड पूजन कसे करायचे याची माहिती सांगणार आहे. त्याबरोबरच ही पूजा कधी करायची, भोगीला की संक्रांतीला, एकूण किती खण आणायचे, कोणत्या वेळी करायची आणि दुसऱ्या दिवशी या खणाचे किंवा सुगडाचे काय करायचे, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार सर्वांना. तर सुगड म्हणजे मातीची अशी लहान लहान बोळकी. संक्रांतीच्या सणाला हे खण तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी लाल सुगड मिळतात. तर एक काळे सुगड आमच्याकडे आणले जातात. तुमच्याकडं जी प्रथा आहे त्याच्यानुसार सुगड आणायचे आहेत आणि सुगड आणायला जातानाच सोबत एक जुनं वस्त्र न्यायचं आहे, हळदी कुंकू तिळगुळ घेऊन जायचं आहे, कारण खण काळे असतात आणि ते हाताला किंवा आपल्या कपड्यांना ते लागू शकतात, त्याच्यामुळं त्याचा रंग लागू शकतो, त्यामुळं कापड घेऊन जायचं. गेल्यानंतर सुरुवातीला आधी सुगडाची पूजा करायची आणि सुगड निवडताना सुद्धा व्यवस्थित निवडायचे आहेत, ते कुठेही चिरलेले, तुटलेले किंवा टवके निघलेले नसावे त्याची काळजी घ्यायची. घरी आल्यानंतर पाण्याने स्वच्छ असे हे सुगड आपल्याला सगळे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. सुगड हे कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा चिरलेले नसावेत याची खात्री करूनच आपण सुगड घ्यायचे आहे. सुगड खरेदी केल्यानंतर तिथंच आपल्याला लगेच त्याची पूजा करायची आणि हळदी कुंकू तिळगुळ टाकायचं आहे आणि घ हे सुगड घरी घेऊन आणायचे आणि जसं मी दाखवते त्या पद्धतीनं सगळे सुगड काय करायचे आहेत तर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता जिच जिथं जशी प्रथा आहे, काही ठिकाणी पाच, काही ठिकाणी सात असे सुगड आणले जातात. तर आमच्याकडं पाच सुगड पूजा पाच सुगडाची प्रथा आहे, त्याच्यामुळं मी पाच सुगड आणलेले आहेत आणि एक छोटा सुगड आणला आहे तो तुळशीसाठी आणलेला आहे. तर या पद्धतीने सगळे सुगड स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. दरवर्षी संक्रांतीला नवीनच सुगड घेऊन पूजा करायची असते आणि मग घरी आल्यानंतर हे खण स्वच्छ पाण्याने धुवायचे असतात, कारण त्याचा काळा रंग आपल्या कपड्यांना लागू शकतो. ज्या दिवशी सुगड पूजन करायचे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून सूर्यदेवतेची पूजा करायची आहे.
आणि मकर संक्रांतीचा सण हा सूर्यदेवतेला समर्पित आहे. सकाळी तांब्याच्या भांड्यातून सूर्यदेवतेला जल अर्पण करायचं आहे. सूर्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे व सूर्य सूर्यदेवतेला नमस्कार करायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः असा मत मंत्र म्हटला तरीही चालू शकतो. यामुळं उत्तम तेजाची प्राप्ती होते, निरोगी आरोग्य लाभते व दीर्घायुष्य प्राप्त होते. त्यानंतर रोजची पूजा करून मग आपण सुगड पूजन करू शकतो. देवघराजवळ भरपूर जागा असेल तर तिथं किंवा दुसऱ्या ठिकाणी सुद्धा पाट चौरंग मांडून ही पूजा तुम्ही मांडू शकता. ही पूजा सकाळीच करायची असते आणि चौरंगावरती नवकोरं वस्त्र अंथरून घ्यायचं. आता इथं मी हे नवको वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती सुरुवातीला अक्षता वाहून घेतलेल्या आहेत आणि या अक्षतांवरतीच आपण आपले सुगड काय करणार आहोत तर मांडणार आहोत. आणि हे जे सुगड आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत तर या सगळ्या सुगडांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. या पद्धतीनं पाच ठिकाणी मी काय करते तर एका सुगडाला पाच ठिकाणी असं हळदी कुंकवाचे हे पट्टे ओढून घेणार आहे. तर या पद्धतीनं सगळ्या बोळक्यांना किंवा या लोटक्यांना किंवा या सुगडाला मी काय करते इथं असं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि एक एक करून हे सुगड आपल्याला काय करायचे तर आता या तांदळाच्या राशीवरती मांडून घ्यायचे आहेत. आणि ही पूजा अशा पद्धतीनं बघा तुम्ही बघू शकताय. तर पाची जे काही आपले खण आहेत किंवा सुगड आहेत तर त्या पाची खणांना सुगडांना मी असं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कोणत्याही पूजेची सुरुवात ही आपण अग्निदेवतेच्या साक्षीनं करतो. त्याच्यामुळं सर्वात अगोदर इथं मी पण एक दिवा घेतलेला आहे आणि त्या दिव्याची सुद्धा इथं पूजा करून घेते. गंध अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आणि सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि मग आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर सुगड सुगड मांडून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. आता या सीझनमध्ये ज्या काही भाज्या मिळतात तर त्या भाज्यांचा समावेश या ठिकाणी करायचा आहे. एकूण पाच, सात किंवा नऊ प्रकारच्या भाज्यांचा समावेश इथं केला जातो. आणखी एकदा हळदी कुंकू वाहून घेते आणि या ज्या भाज्या आहेत तर या थोड्या जास्तच घ्यायच्या आहेत, कारण का ते मी पुढं सांगतेच. तर हरभरा, त्याचबरोबर ऊस, डहाळा, बोरं, त्यानंतर गाजर असेल, घेवडा, त्याचबरोबर वाटाण्याच्या शेंगा, आपला वांग, त्यानंतर पेरू, अशा सगळ्या भाज्यांचा समावेश यामध्ये केला जातो. आता तुमच्याकडं ज्या भाज्या उपलब्ध होऊ शकतात तर त्या भाज्या इथं घ्यायच्या आहेत. गव्हाच्या लोंब्या घेतल्या जातात, ज्वारीच्या ज्वारीची जी कणसं असतात तर ती ज्वारीची कणसं घेतली जातात. तर तुमच्याकडं जशा पद्धतीनं भाज्या उपलब्ध होतील त्या पद्धतीनं पाच, सात किंवा नऊ भाज्यांचा समावेश इथं तुम्ही करू शकता. त्या सगळ्या सुगडाला हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तीळ तांदूळ घालून घेतलेत आणि त्याचबरोबर त्यामध्ये काय केलेले आहेत आपले हे आपला जो हा हलवा आहे तर हा हलवासुद्धा घालून घ्यायचा आहे. आणि मग एक एक करून आपण काय करणार आहोत तर आपण ज्या घेतलेल्या भाज्या आहेत तर त्या भा भाज्या आपल्याला या सुगडामध्ये वाहायच्या आहेत. आता इथं मी माझ्याकडं पाच भाज्या उपलब्ध झाल्या तर पाचच भाज्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडं सात नऊ भाज्या तुम्हाला उपलब्ध होत असतील तर तुम्ही त्या घेतल्या तरी चालतील. तर अशा पद्धतीनं बघा गाजर घेतलेला, आता ह्या गाजराचा रंगच असा आहे, हे काही शिळी वगैरे गाजरं नाही आहेत, तर या गाजराचा रंगच असा आहे. त्यानंतर ऊसाचे तुकडे करून घेतलेले आहेत, वांग्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, बोरांचा सुद्धा समावेश याच्यामध्ये तुम्ही करू शकता. तर एक एक करून अशा पद्धतीनं सुगडामध्ये या भाज्या घालून घ्यायच्या आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या भाज्या थोड्या जास्तच घ्यायच्या, कारण देवाला तसंच तुळशीला सुद्धा या भाज्या वाहायच्या असतात. आपण ज्या मंदिरामध्ये ओसायला जाणार आहोत तेथील देवाला देखील या भाज्या वाहायच्या असतात. आपल्या घरी हळदी कुंकवासाठी आलेल्या सुवासिनींच्या ओटीला सुद्धा या भाज्या घालायच्या असतात. आणि या पद्धतीनं सगळ्या भाज्या आपल्याला इथं काय करायचेत या सुगडामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि शिल्लक राहिलेल्या भाज्यासुद्धा तशाच ताटामध्ये ठेवायचेत, कारण त्या आपल्याला नंतर देवालासुद्धा व्हायच्या आहेत. त्याचबरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या सुवासिनी येतात तर त्यांच्या ओटीलासुद्धा आपल्याला काय करायचे तर या भाज्या घालायच्या आहेत. आणि सगळी व्यवस्थित मनोभावे अशी पूजा करायची. तर पाच खण घेतलेले आहेत तर त्या पाच खणांवरती एक झाकणी अशी अशा पद्धतीची मिळते, तर ती झाकणीसुद्धा आणायची आहे आणि या झाकणीलासुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच तीळ आणि तांदूळ घालायचे. काही ठिकाणी याच्यामध्ये गुलाल घातला जातो तर काही ठिकाणी हळदी कुंकू, मी इथं हळदी कुंकू लावून घेते घालून घेते आणि ते मिक्स करायचं. आणि ही जी झाकणी आहे तर ती एका खणावरती या पद्धतीनं ठेवायची आहे आणि त्याचबरोबर तिळगुळ व्हायचे आहेत. आणि सगळी पूजा झाल्यानंतर देवाला मनोभावे प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आणि हे सगळं झालं की सुगड नवीन वस्त्राने झाकून ठेवायची ठे ठेवायची असतात, कारण आपल्याकडं जे काही विपुल प्रमाणामध्ये आहे तर ते सर्व काही वाण आहे ते आपल्याकडे टिकून राहावं म्हणून हे खण झाकून ठेवले जातात. आणि हा छोटा जो सुगड मी आणलेला आहे तर तो तुळशीसाठी आणलेला आहे, तर तो तुळशीमध्ये पूजायचा आहे. आणि हे खण झाकून ठेवले जातात, तर ही पूर्वीपासूनची प्रथा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ओवसायला जाताना त्यातील एक सुगड ओवसायला घेऊन जायचं आहे आणि ते सुगड देखील रुमालाने झाकून ठेवायचं आहे. आणि ज्या झाकणीमध्ये आपण तीळ तांदूळ ठेवले तर ते देखील घेऊन जायचे व त्याने स्त्रियांना ओवसायचं आहे. तर अशा पद्धतीनं ही संपूर्ण सुगड पूजन करायचं आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीनं पूजा केली जाते ते सुद्धा मला सांगा आणि तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच सर्वांना उपयोग होईल अशी एक माझी आशा व्यक्त करते. आणि व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि नंतर भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.